नमस्कार. सॉरी, काही तांत्रिक अडचणीमुळे आपला लाईव्ह एंड झाला होता. मे बी आपलाही जे वायफाय ते बंद होत असणार आहे आता. तर आताच्या क्षणाचं लाईव्ह अपडेट काय आहे हे आपले बदलापूर या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. खरं तर अजून सुद्धा नेट सेवा ही चालू झालेली नाहीये. ज्या ठिकाणी वायफाय आहे किंवा वायफाय कनेक्शन जर तुम्ही यूज करत असाल तर तुम्ही हा लाईव्ह बघू शकतात. मे बी कोणत्या ठिकाणाहून लाईव्ह बघता आहात आणि तुमच्या जो परिसर आहे तिथे नेटवर्क चालू आहे का, नेट सेवा चालू आहे का, हे नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. आज खरं तर भरपूर असे कॉल्स आम्हाला येत आहेत की मॅडम आज भारत बंद सांगतायत किंवा आपला महाराष्ट्र बंद सांगतायत, सगळं काही बंद सांगत आहेत. तर काय परिस्थिती आहे सध्या बदलापूरची पुन्हा एकदा आम्हाला सांगा. असं आपण गेल्या 2 तासापूर्वीही एक लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला खरी जी परिस्थिती आहे बदलापूरची ती सांगण्याचा प्रयत्न केला होता आणि अजूनही आम्ही तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की सध्या बदलापूरची जी परिस्थिती आहे अगदी नॉर्मल आहे. काही चालू झालं आहे internet. Okay, thank you so much Manoj sir. भरपूर अशा विभागांमध्ये अजूनही नेट बंद आहे, तर तुमच्या विभागात नेट चालू झालंय का नक्कीच सांगा. आणि आपण 2 तासापूर्वी जो लाईव्ह केला त्याच्यातही तुम्हाला हेच सांगितलं की आंदोलन काल ज्या प्रकारे होतं त्याचा आज जे आहे आज थोडंसं शांत वातावरण आहे बदलापूर शहरामध्ये. आणि बदलापूरमध्ये जर आपण स्टेशन जवळचा परिसर बघितला तर अजूनही काही प्रमाणामध्ये जे दुकानं वगैरे आहेत, शॉप्स वगैरे आहेत ते बंद ठेवण्यात आलेली आहे. परंतु जे गल्लीबोळामधली आपली दुकानं आहेत, छोटी छोटी दुकानं झाली तर ती सगळी सुरळीतपणे चालू आहेत आणि कुठलंही असं घाबरण्याचं वातावरण नाहीये सध्या बदलापूरमध्ये, व्यवस्थितपणे चालू आहे. फक्त एवढंच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण भरपूर असे नागरिक बाहेर ठिकाणी अडकलेले आहेत. रात्रीच्या टायमाला जे गेले होते बदलापूरमधून ट्रेननी वगैरे, तर ते कुठेतरी अडकून राहिले होते, कारण 10 तास आपला ट्रेन रोको आंदोलन सुद्धा चालू होते. तर त्यामुळे कुठेतरी 10 तासानंतर ते जे नागरिक होते ते अडकलेलेच होते दुसऱ्या ठिकाणी आणि कुठून तरी ते अजूनही लाईव्ह बघत असतील तर आता सध्या जे आहे रेल्वे सेवा ही सुरळीतपणे चालू आहे. फक्त ज्या शाळा वगैरे होत्या, आपण सकाळीही तुम्हाला सांगितलं की शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे, परंतु 1-2 ज्या शाळा आहेत त्या अजूनही सुरू होत्या. तर त्यांच्याबद्दल अजून काही अपडेट आमच्यापर्यंत आलेला नाहीये. सकाळी भरपूर अशा पॅरेंट्सचेही आम्हाला फोन आले की आज नेट बंद होतं त्यामुळे विद्यार्थ्यांपर्यंत काही मेसेज पोहोचू शकले नाही शाळेचे आणि विद्यार्थ्यांना शाळेमध्ये जाऊन परत घरी वापस यावं लागलं, कारण जे शाळेचे मुख्याध्यापिका वगैरे होत्या त्या त्या व्यवस्थितपणे पॅरेंट्स ग्रुपवरती वगैरे मेसेज नाही करू शकल्या की आज शाळेला सुट्टी आहे असं. तर तुमच्यासोबतही असं काही घडलंय का नक्कीच सांगा. परंतु आज शाळांना मोस्टली सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. ज्या काल शाळांना सुट्टी होती त्या आजही शाळा बंदच आहेत.
तर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आताच्या या क्षणाला लाईव्ह येण्यामागचं महत्त्वाचं कारण म्हणजे बदलापूरमध्ये वातावरण सध्या तरी शांत आहे. कोणीही काही काळजी करू नका, परंतु तरीसुद्धा गरज असेल तरच घराबाहेर पडा असंच आपल्याला वारंवार आवाहन करण्यात येत आहे की गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा. छोटी मोठी जी दुकानं आहेत ती सुरळीतपणे चालू आहेत, परंतु स्टेशन लगतचा जो परिसर आहे तो अजूनही थोड्याफार प्रमाणामध्ये बंदच आहे. परंतु अत्यावश्यक ज्या सेवा आहेत त्या चालू ठेवण्यात आलेल्या आहे. इव्हन त्या कालही चालू होत्या आणि त्या आजही चालू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल आपण बघितलं की रेल्वे रोको आंदोलनामुळे रेल्वे रोको सुद्धा चालू होत्या. 10 तास रेल्वे ज्या आहेत, रेल्वे वाहतूक सेवा ही ठप्प होती आणि त्याचमुळे कुठेतरी एक एक्सप्रेस सुद्धा आपल्या बदलापूर कल्याण दरम्यान अडकली होती आणि त्या एक्सप्रेसमध्ये भरपूर अशा महिला होत्या, गरोदर महिला होत्या, त्याचबरोबर साधारण आपल्या महिला मंडळी होत्या. तर त्यांना सगळ्यांना भरपूर असे प्रवासी किती तासन तास तिथे अडकून होते, ज्यांच्यासाठी खाण्यापिण्याची काही व्यवस्था नव्हती, पाण्याची सोय नव्हती. तर अशा यांना आपल्या बदलापूरकरांनी पुढे येऊन प्रांजी म्हणून एक प्रांजी गार्डन ही जी सोसायटी आहे तिथल्या फेज 1 आणि फेज 2 च्या जे नागरिक आहेत त्यांनी भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्या प्रवाशांची त्यांनी मदत केलेली आहे. त्यांना तिथे त्यांनी खिचडी टाईप बनवलं, खिचडी बनवली आणि तिथले जितकेही प्रवासी अडकले होते त्या एक्सप्रेसमध्ये त्या सगळ्या प्रवाशांना त्यांनी ती वाटपही केली आहे आणि त्यांना अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी मदत केली आहे. तर कुठेतरी आपल्या बदलापूर शहरामध्ये माणुसकीचा हात काल समोर आलेला आपल्या सगळ्यांना दिसून आला. तर अशा या सोसायटीबद्दल आपण खरंच एक कौतुकास्पद त्यांना छान असे कौतुक त्यांचे नक्कीच करायला हवे. बदलापूर मधलीच आपली सोसायटी आहे, तर याचा एक आपण व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे, तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघा आणि भरपूर अशा शुभेच्छा त्या सोसायट्यांना तुम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करा, कारण त्यांनी काल आंदोलनाच्या एवढं आंदोलन असताना सुद्धा काही आपल्या बदलापूरमध्ये ज्या एक्सप्रेस अडकल्या होत्या बदलापूर कल्याणच्या दरम्यान त्यांना मदत केलेली आहे. आणि नेट चालू झालं एअरटेलचं, ओके, एअरटेलचं नेट चालू झालं. अद्यापही काही ठिकाणी नेट चालू नाहीये, त्याचमुळे शालेय विद्यार्थ्यांना भरपूर अशा टीचर्सचे सुद्धा कॉल्स आलेले आम्हाला की आम्ही ऑनलाईन क्लासेस आज घेत होतो, परंतु नेट सेवा नाही, त्यामुळे क्लासेसही बंद करावे लागले. असं तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते नक्कीच मांडत चला. बघत राहा आपले बदलापूर. जर काही अपडेट असेल तर आम्ही ते तुम्हाला नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपले बदलापूर सोबत अशी साथ दिल्याबद्दल सगळ्या नागरिकांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तुमच्यापर्यंत काही अपडेट असतील तर आपले बदलापूरचा जो नंबर आहे त्या नंबरवरती तुम्ही नक्कीच पाठवू शकता. धन्यवाद.